श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जेजुरीच्या खंडोबांची यात्रा कधी कधी भरत असते, फक्त चंपाषष्ठीलाच भरते का, आणि फक्त चंपाषष्ठीलाच भरत नसल्यास आणखी कोणत्या कोणत्या दिवशी या जेजुरीच्या खंडोबांचा उत्सव असतो याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ज्याप्रमाणे भारत देशाची कुलदेवता माता पार्वती व कुलदैवत भगवान शिव आहे. भगवान शिवांचे वर्णन करावयाचे झाल्यास भारतामध्ये 12 ज्योतिर्लिंगे आहेत आणि अनेक शिवमंदिरे आहेत. महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक राज्यात श्री खंडोबा रायांना कुलदैवत मानले जाते. काही घराण्यामध्ये भगवान शंकर हे कुलदैवत असून बहुजन समाजामध्ये भगवान शंकरांचा अवतार म्हणजे श्री खंडेराय यांना मानतात. तसेच महाराष्ट्राचे मुख्य कुलदैवत आहेत खंडोबा आणि याच आपल्या खंडोबांची यात्रा आता चंपाषष्ठीला भरणार आहेत. आणि या चंपाषष्ठीप्रमाणेच एकूण 8 यात्रा आपल्या जेजुरीच्या खंडोबावर भरत असतात. पहिली यात्रा असते 2 सोमवती अमावस्याची, दुसरी असते चंपाषष्ठीची, तिसरी असते चैत्र पौर्णिमेची, चौथी असते पौष पौर्णिमेला, पाचवी असते महाशिवरात्रीला, सहावी असते माघी पौर्णिमेला आणि सातवी असते दसऱ्याला. त्याचप्रमाणे आठवी असते दर रविवारी सुद्धा जेजुरीला उत्सवाप्रमाणेच वातावरण असते. आता पहिली असते सोमवती अमावस्या. सोमवती अमावस्या म्हणजे सोमवारी येणारी अमावस्या. या संबंधामध्ये एक कथा आहे. चारी मुक्तिधाम हिंडल्यानंतर पांडवांनी जेजुरीनजीक श्री पांडेश्वर येथे यज्ञ केला. त्या यज्ञासाठी धर्मराजाने भीमास बापदेव घाटात पाठवून ब्रह्मदेवाची प्रार्थना करण्यास सांगितले. मात्र ब्रह्मदेव समाधीत असल्याने भीमाने त्यांना जागवण्याचा प्रयत्न केला, परंतु उपयोग न झाल्याने भीमाने त्यांचा कमंडलू पालथा केला. त्यातील पाणी कऱ्हा नदीच्या रूपाने यज्ञकुंडापर्यंत पोहोचले. तो दिवस होता सोमवती अमावस्येचा. यज्ञ पूर्ण होताच पांडवांनी ऋषीमुनींसमवेत खंडोबांची पूजा करून खूप मोठा उत्सव केला. म्हणून त्याच दिवसाप्रमाणे आजही सोमवती अमावस्येला जेजुरी क्षेत्र खंडोबा येथे खंडोबांचा मोठा उत्सव साजरा केला जातो. दुसरा असतो चंपाषष्ठीला, म्हणजेच रविवार मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी नक्षत्र शततारका या दिवशी मार्तंड भैरवाने मनी मल्लदैत्यांना ठार मारले, राक्षसांविरुद्ध युद्ध जिंकले. म्हणूनच या दिवसाला महत्त्व प्राप्त झाले. या दिवशी जेजुरीला यात्रा भरते. देवाला गोडे तेल स्नान घालण्यात येते. हा दिवस वांगीसट म्हणूनही ओळखला जातो. या सणामध्ये नवरात्रासारखेच खंडोबांचे घट संपूर्ण महाराष्ट्रभर बसवले जातात. तिसरी असते पौष पौर्णिमा. पौष शुद्ध पौर्णिमेला सुद्धा ही यात्रा भरते. या मुहूर्तावर खंडोबांचे म्हाळसाईसोबत पाली गावामध्ये लग्न झाले, तर श्रावणी पौर्णिमेला देवांचे बानुबाईसोबत लग्न झाले. म्हणून याच दिवसांची लक्षात ठेवून पौष पौर्णिमेला सुद्धा या ठिकाणी मोठा उत्सव भरत असतो.
चौथा आहे महाशिवरात्र. जेजुरी येथे कैलासपती शंकरांचे स्वयंभू शिवलिंग असल्याने महाशिवरात्रीला येथे मोठी यात्रा भरते. या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे या दिवशी मुख्य देवळाच्या शिखरावरील गुप्त शिवलिंग व देवाच्या डाव्या बाजूचे जमिनीवरील स्वयंभू लिंग फक्त याच दिवशी भाविकांच्या दर्शनासाठी उघडण्यात येते. हे लिंग रात्री 12 वाजता उघडून विधिवत याची पूजासुद्धा करण्यात येते. पाचवी असते माघ पौर्णिमा. माघ शुद्ध पौर्णिमेला ही यात्रा भरते. या दिवशी या यात्रेसाठी कोकणातील भाविक मोठ्या संख्येने खंडोबाच्या पालख्या घेऊन देवाला भेटण्यासाठी येतात. सहावी असते दसरा. दसरा हा मूळ जेजुरीकर ग्रामस्थांचा मुख्य उत्सव मानण्यात येतो. दसऱ्याची सुरुवात 9 दिवसांच्या घटस्थापनेपासून होते. मनुष्याला चैतन्य व आत्मविश्वास मिळवून देण्याचे सामर्थ्य या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये असते. या काळामध्ये संपूर्ण गड भक्तिमय होऊन जातो. दसऱ्याच्या दिवशी सायंकाळी सर्व भक्तगण गडावर जमतात. देवांचे दर्शन घेतल्यावर भंडारा खोबरे उधळीत देवाच्या नावावर जय जयकार केला जातो. संध्याकाळी ठरलेल्या वेळेनुसार खंडोबांची पालखी उचलण्यात येते. मंदिराला प्रदक्षिणा घातल्यावर ती बालदरीतील कासावर नेण्यात येते. तिथे 9 दिवस विश्रांती घेतल्यानंतर देवाच्या मूर्ती पालखीत ठेवण्यात येतात. खंडोबा हे जनसामान्यांचे आराध्य दैवत आहे. खंडोबांच्या नामस्मरणातून, जयघोषातून एक प्रकारचा अलौकिक आनंद, आत्मिक समाधान तर मिळते, शिवाय देवाचा भंडारा कपाळी लावल्याने ही भक्तांच्या आकांक्षा पूर्ण होतात. अशा प्रकारे हे 7 मोठे उत्सव येथे भरण्यात येतात आणि आठवा उत्सव असतो तो दर रविवारी. दर रविवारीला सुद्धा जेजुरीच्या खंडोबांची पूजा अर्चा आराधना त्याचप्रमाणे केली जाते व यात्रासुद्धा दर रविवारी येथे भरते. अशा प्रकारे जेजुरीच्या खंडोबांचे 8 मोठे मोठे उत्सव कोणत्या कोणत्या दिवशी होतात आणि काय काय त्या दिवशी होतं याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन भक्तिविषयक व्हिडिओसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करा आणि लाईक करा. धन्यवाद.